दादा, काय सांगाल, पाखऱ्यानं आणि माऊलीने एक नंबर केलाय, आज प्रथम क्रमांकाचा मानकरी झालाय, कसं नियोजन ठरलेलं आजचं?
नियोजन अं, हे आमचे मामा विजूभाऊ काळे आणि प्रवीण रुपनवर आणि अं, शेवाळे आबा ह्यांनी नियोजन केलं.
मामामुळं भाच्याचा पायरा जुळून आलाय, काय सांगाल आज?
हा, आणि आबाने आम्हाला आजच्या कालच आपल्या वडकीच्या मैदानात एक नंबर केला पाखऱ्यानं आणि आज बी तीन दिवसापूर्वीच एक नंबर केलाय आणि तीन दिवसांनीच आम्हाला बैल लगेच दिला, त्याबद्दल आबाचं हे आभार आहे.
आबाचं जेवढं धन्यवाद मानावे ते तेवढे कमीच आहेत.
कमीच आहेत. हा,
म्हणजे आज तुम्हाला बैल दिला म्हणूनच नाही, पण बैलगाडी क्षेत्राला ज्यांचं जे योगदान दिलंय त्यांनी, त्याच्यासाठी म्हणजे धन्यवाद मानले तरी त्यांचं हे होणार नाहीये.
क्षेत्रातच. हा हा हं हा हा
मामांकडे येतो मी आता. काय सांगाल विजू मामा, आज भाच्याचा अं, गुलाल झालाय,
अं, वडकीचा एक नंबर झाला. त्याच वेळेला अगोदर ठरलं होतं ना, आपण अगोदर सांगितलं की आपलं ह्यांच्याबरोबर माऊली बरोबर बैल पळवायचा आहे, पुढचे पैरे काय करू नका. त्यावेळेला मग हे बादशाच्या सगळ्याची चर्चा झाली, अमोलचे, प्रवीण, हे आम्ही आबा सगळे, आणि म्हणलं मग पळू, मग मग इथं पळवला नऊ बाराला आणि योगायोगानं एक नंबर बी झाला, चांगलं झालं.
आणि आता पुसेगावचं कसं कसं नियोजन असणार आहे काय?
आता पुसेगावचं चाललंय, आज संध्याकाळी फायनल होईल, अजून काय झालं नाही. मी काय दडवणारा माणूस नव्ह, रोकठोक बोलणारा माणूस आहे.
नाही दडवायचं नाही, काय त्यात
अं, चाललंय, संध्याकाळी फायनल होईल.
कंटिन्यू.
माऊलीचं कसं नियोजन असणार आहे पुसेगावचं? काय अं, कोणावर काय दिसणार आहे काय
माऊलीचं झालंय नियोजन. माऊलीन वीरच दिसणार.
माऊली आणि अं, आपला तो मुरुमचा,
वीर मुरुमचा. हा,
ह्या आधी जोडी पडलेली ती माळशिरसच्या माळशिरसच्या मैदानात,
माळशिराच्या दोन्ही दोन्ही मैदानात हिंद केसरी मैदानात राहिलेली जोडी आहे आणि जिथं जाईल तिथं राहते ती जोडी.
या सगळ्या तुम्हाला मामांचा थोडासा हातभार लागतोय का, म्हणजे कुठं प- पैऱ्याच्या ह्याच्यात
लागतोय हो हो लागतोय लागतोय.
आता कसं आहे, लागतोय पण थोडंसं मी पण लेट झालो, कारण काय होतंय मैदान भरपूर, मग एक ह्या इकडे गेलं की आबा तिकडे काय मैदान आहेत समजा.
हा
आता आमच्या माळशिरस भागात म्हणलं तर ह्यो बैल तिथं पळतोच, झरायच्या भागात आहेत.
हो
आता इथून पुढे अजून चांगलंच नियोजन करू, पुन्हा एकदा कुठं तर नियोजन हे लावू.
लागल. हा लावायला
पुढे दोन्ही बैलांचं नियोजन लावताना म्हणजे पाखरेचं आणि अं, स- माऊलीचं थोडंफार तुम्हाला इकडे तिकडे इकडे तिकडे पळापळ होती का?
नाही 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 लावूया आता इथून पुढे थोडंसं नियोजन घेऊन बाच्यांना सगळ्याला नियोजन करून सगळ्याच्या विचारांना करू नियोजन आपण काहीतरी.
अं, तुमचा जो म्हणजे आता मी परत तुमच्याकडे येतो, जो डान्सचा व्हिडिओ व्हायरल होतोय त्याविषयी काय सांगाल?
आनंद आहे,
ही एक आनंद आहे, संस्कृती आणि परंपरा याच्या खाली.
आनंद आहे.
आता विरोधकांनी क्रुएल्टी ऍक्ट एकोणीसशे साठच्या कायद्याखाली बंदी घातली होती, त्यांचं बी योग्यच आहे की काहीच माणसं जर जनावरांचा छळ करत असेल, मी अजून बी सांगतो त्यांना हात जोडून विनंती करू नका, कारण कायदा झाला जो ते शेवटी करल तो भरल. आणि ह्याच्यानंतर मग ते न्यायालयाने बी जी ऑर्डर दिलेली आहे की संस्कृती परंपरा जपण्याकरता राज्य शासनाने जो कायदा केला ती आपली संस्कृती आणि परंपरा आहे, ते जपतोय आणि त्या भरामध्ये आपण आनंद व्यक्त करू.
ते चावाला गेलं का रे?
आपल्याला छंद एवढाच आहे, कर्तव्यच आहे.
ती जपणं आपलं कर्तव्य सदैव.
त्याच्यामुळं त्या आनंदाच्या भरात आपण संस्कृती परंपरा नृत्य करतोय आणि एवढे व्हिडिओ व्हायरल व्हायरल होतात की भारतामध्ये म्हणण्यापेक्षा आता इन्स्टा वगैरे फेसबुक जगात आहे, तेवढी माणसं प्रेम करणारे आपल्याशी आहे. त्यांचं सगळ्यांचे मी धन्यवाद देतो.
ह्या सोशल मीडियाच्या माध्यमातून तुम्ही जास्त म्हणजे हे झालं
हो, फेमस आहे. कारण काय, जिथं जिथं काही लोकांची माझी ओळख नसेल, जी ओळखीची नाहीत, कुठल्या गावात जर गेलं तिथे मध्ये हे विजू मामा काळे त्याच्या कडेवर असा, हो हो मी ते ये, पण त्यावेळेला कसं होतं गुलाल बिलाल बाकीचा सगळा विषय पण चाललंय आपलं, म्हणजे ह्याच्यामुळे समजा आयुष्यात भर पडेल
हम्म. हम्म.
ह्या गु- ह्या क्षेत्रात ह्या गुलालालाच महत्व आहे.
याच्यामुळं.
काय सांगाल ह्या?
नाही गुलालासाठी हे बघा, आता प्रदीप शेठ गीते म्हणते, संदीपबाई माळे, गंगाराम शेठ किंवा आबा हे लोक म्हणतातच की लाख रुपये शर्यत झाले किंवा बक्षीस असेल तो गुलालच आहे, आणि शंभर रुपये शर्यत झाले तर तो गुलालच आहे. तर ते करायचं गुलाल महत्वाचा आहे,
गुलाल हा महत्वाचा.
गुलाल महत्वाचा
म्हणजे
कारण करायचं ते गुलालासाठी करायचं आहे, पैशासाठी नाही, गुलालासाठी करायचं असं आहे.
पैशासाठी नाही पण गुलालासाठी ना. मामा काय सांगाल अजून आपल्या माऊलीबद्दल काय सांगाल?
नाही माऊली तसा बैल विचार जर केला तर टॉपचाच बैल आहे म्हणजे आमच्या यादीत. पण कालांतर कसं पायऱ्यांचा सध्या विषय काय होतोय, आपण थोडं थांबलो की तीन तीन आठ्याचा लोकांचं पैरा अगोदरच होते, त्यामुळं आपण पायऱ्या थोडे, नाहीतर मागल्या दीड एक महिन्याच्या पुढं टॉपला कंटिन्यू बैल हे पळतो आणि आज बी गुलालच आहे, कंटिन्यू करते. आता इथून थोडंसं थोडंसं नियोजन होईल.
नाही, जिथं जाईल तिथं गुलालाच.
आणि आता मैदान बी पाऊस उघडलाय भरपूर येते.
आणि आबांची आणि तुमची जशी म्हणजे अं, म्हणजे पूर्ण अशी घट्ट मैत्री म्हणावी लागेल, काय सांगाल ह्या मैत्रीविषयी काय सांगाल?
ए मैत्री कोण दिलदार राजा माणूस, मोरे सरकारनं त्या दिवशी पुकारलं, दिलदार राजा राजाची ते प्रजा, मोरे सरकारनं त्या दिवशी पुकारलं. त्या पद्धतीने नाही चिंगळी बारकी चिली पिलू सुद्धा आबाच्या बरोबर असते आणि सगळ्यांना येईल त्याला आदरानं बोलणार, किंवा ही कधी म्हणजे प्रॉपर्टी गमी नाही किंवा काय नाही, कधी तुम्ही फोनला संयमी व्यक्तिमत्व शांत.
हा. संयमी आणि शांती.
फक्त एकमेव आबाचा छंद आणि आवड जर असेल तर बुंडा असू द्या खोंड. आता बडाव एक तिथं नेऊन ठेवलाय, कर्नाटकला माझ्या बरोबर आलतं, खोंड एक नेऊन ठेवलाय, त्याला स्वतः झुकते तर टायराला हे करते तर आवताला मानते तर ती आबा स्वतः बघते. त्या तसल्या पुण्याच्या सिटीमध्ये ॲमनोरा सिटी तुम्हाला तर माहित आहे, ॲमनोरा सिटीच्या बाजूलाच आबाची जागा आहे, त्याच्यात ही सगळी बैल असते आणि तिथं हे नाद छंद जोपासते.
गप हो गपकी गण्या तुझा.
एवढ्या सारख्या म्हणजे स्मार्ट सिटीज म्हणायला लागेल तरी पण अं, ते नाद जोपासतात.
हो, स्मार्ट सिटी आहे, नाद नाद जोपासते. हो हो, आणि त्याबद्दल आम्हाला आदर आहे. तो माणूस गुलालात राहिला म्हणजे टीमच चांगला, म्हणजे शेवाळ्या आबा असतील, भले प्रदेश गीते असेल, संदीपभाई माळी आणि आमचा जुना माणूस गंगाराम कृष्णा पाटील, कानानं थोडं ऐकाय कमी आहे, दृष्टी कमी आहे, पण आज बी राजा माणूस, पण ह्याच्यासाठीच म्हणजे बैलगाडीसाठी.
पण ह्यासाठी तुमच्या जो मुंबईचा जो मुंबईला जो पाखऱ्या पळतो ज्यांच्या नावावर, प्रदीप शेट अं,
हो रिया प्रदीप गीते बदलापूर. आता त्या दिवशी दादा होते, त्यांचे वडील होते, बंडू शेठ होते, अं, दोघं निलेश शेठ ही अं, आले नव्हते बरं का, बाकीची पोरं होती.
वडकीच्या मैदानाला.
पण ती बी राजा माणसं, कधीच कुणावर पायराय कधी पळताय कवा मुंबईला ना काय नाही, तुम्हीच करा आणि सगळ्या विचारानं करा. चांगले माणसं ते. आता त्यांचं बी इलेक्शन चाललं त्यामुळे आले नाही, आता येतील आता परत एखाद्या जमलं पुसेगावला येतील प्रदीप शेठ. हा प्रदीप शेठ भाई वगैरे येतील संदीप.
आणि पाखऱ्या पण बिंजोडला बघण्याची पण इच्छा झाली, दिसेल का मग कधी दिसेल?
हो अं, दिसेल की, पण आता सु- सध्या सुरुवात आहे. आम्ही मग नियोजन करून प्रदीप शेठ, आबा, अमोल समजा चिवळ्या ही अं, विचारानं मग करतो नियोजन तसं.
आज चिवळ्या ड्रायव्हर होते ना का?
त्यामुळे चिवळ्याचं काय झालं, अं, आज प्रशांत ड्रायव्हरनं पळवली गाडी, चांगली पळवली.
ना
त्या दिवशी दिलपानं पळवली. चिवळ्याला काय झालं, क- बरडच्या अड्ड्यामध्ये थोडंसं जोटन ते बॅरिकेड थडकल्यामुळे थोडंसं दाताला लागलेलं आहे, जा जबड्याला ते ते क्लिप टाकून इलाज केला, त्यामुळे त्यांनी थोडा आराम केला.
लागलं.
किती महिन्यांचा म्हणजे आराम असेल काय असेल?
अं, आता सध्या तर त्याचं कसं झालंय, बोलतंय खातंय पितंय सगळं, पण क्लिपा टाकल्यामुळं डॉक्टरने त्याला सांगितलंय लिक्विड ज्यूस वादा प्या, म्हणजे भाकरी वगैरे ते काय खात नाही असं बोलतंय ते.
म्हणजे थोडस एनर्जी असतो तोपर्यंत.
हा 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 नाही त्याला सांगितलंय आराम कर निवांत, काय नाही सगळं काय असेल ते आपण बघू. एकनिष्ठ ड्रायव्हर तो आपला.
अं, धन्यवाद.
बारका एवढा पोरापासून तो पळवतोय गाडी, एवढं मिसळून नव्हतं तेव्हापासून चिवळा ड्रायव्हर गाडी पळवतो.
आणि त्यांची जी घडण जडणघडण आहे ती तुम्ही डोळ्यासमोर बघितली,
हो हो आहे आहे.
त्यामुळे कायम म्हणजे आबांच्या गाडीवर कुठ.
चिवळा चिवळा असते, पण सगळे ड्रायव्हर आहेत, म्हणजे कधी आपण हाक मारली तर कधी नकार नसणार आहे. भले एक फेरा असू दे, त्यांना बिचारायला दोन दोन तीन तीन इतर ड्रायव्हरला गाडी असते, त्या हानते ते पण पळवते, ते काय अडचण येत नाही.
अं, धन्यवाद मामा, तुम्ही दिलेल्या मोलाच्या वेळेबद्दल आणि पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो आणि थांबतो.
धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.